शेतीची मशागत आणि शेतीच्या मशागतीमध्ये आपण काय काय केलं पाहिजे? तर शेतीच्या मशागतीमध्ये जर का तुमची जमीन कडक असेल तर सुरुवातीला एक नांगरटी करणे गरजेचं आहे. नांगरटी झाल्यानंतर तुम्ही एक टिलर करू शकता आणि टिलर झाल्याच्या नंतर तुम्हाला रोटर करायचं आहे. रोटावेटर जर तुम्ही केलं तर तुमची जी जमीन आहे ती भुसभुशीत होईल आणि सऱ्या पाडायला तुम्हाला सोपं होईल. आणि जर का जमीन भुसभुशीत नसेल, जमीनमध्ये ढेकळं असतील तर त्यामध्ये जो काही सेंद्रिय कर्ब आहे किंवा जे काही आपण सेंद्रिय पदार्थ टाकतो, जसं की शेणखत आहे, कोंबडी खत आहे, हे सगळं मिक्ससुद्धा होत नाही. म्हणून रोटावेटर करणं फार गरजेचं असतं. रोटावेटर केल्याच्या नंतरच तुम्हाला सऱ्या पाडायच्या आहे आणि सऱ्या पाडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लागवड करायची आहे. एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बरेचसे शेतकरी आम्हाला प्रश्न विचारतात की साहेब, केळीची लागवड ही कुठल्या महिन्यात झाली पाहिजे? तर आजच्या घडीचा जर विचार केला, ज्या काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण वापरून राहिलो आहे तसा जर विचार केला तर केळीची लागवड ही वर्षभर होते. जानेवारी टू डिसेंबर ह्या पूर्ण वर्षभरामध्ये केळीची लागवड केली जाते. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस केळीची लागवड व्हायची ती फक्त मृग नक्षत्रात व्हायची, म्हणून त्याला आपण मृगबाग असं संबोधायचो. त्यानंतरच्या काळामध्ये असं लक्षात आलं की थोडा लेट जे बाग असतात तशी जर लागवड केली आपण तर त्याला चांगला पैसा मिळायचा, म्हणून मग कांदेबागाची सुरुवात झाली होती. तर कांदेबागाची लागवड ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या पिरियडमध्ये व्हायला लागली. आणि त्याच्यानंतरच्या इरामध्ये एवढा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली, ठिबक सिंचन आलं, सगळ्या गोष्टी आल्या, शेतकऱ्यांना त्या सुविधा उपलब्ध झाल्या. कारण पूर्वी सिंचनाच्या सुविधा नव्हत्या, म्हणून फक्त मृगबाग घ्यायचे. मृग नक्षत्रात म्हणजे पावसाळ्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट यावेळेस फक्त केळी लागवड व्हायची, कारण त्यावेळेस पावसाचं पाणी असायचं आणि त्याच इरिगेशनवरती केळीची शेती केली जायची. जसे जसे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येत गेला तर आताच्या परिस्थितीमध्ये केळीची लागवड ही तुम्ही वर्षभर करू शकता. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की तुम्हाला पहिल्यांदा तुमचं आर्थिक व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. जर का तुम्हाला डोमेस्टिक मार्केटला जर केळी पाठवायची आहे, डोमेस्टिक मार्केटला म्हणजे काय की जे जवळपासच्या मार्केटला आपल्या केळीची बाजारपेठ आहे त्या ठिकाणी जर तुमचं केळं जात असेल किंवा त्या ठिकाणी जर तुम्हाला केळं पाठवायचं असेल तर तुम्हाला केळी बागांचं नियोजन त्याप्रमाणे करावं लागेल. दुसरं, जर का तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटीचं जर केळं पाहिजे असेल, एक्सपोर्टच्या मार्केटला जर तुम्हाला बॉक्स पॅकिंगला जर केळं टाकायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला त्या केळीच्या बागेचं नियोजन करायचं आहे. आणि ह्या गोष्टी करत असताना तुम्हाला एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे आर्थिक. आणि हीच आर्थिक जी बाब आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. तर डोमेस्टिक मार्केटला जर का तुम्हाला केळी पाठवायची असेल तर डोमेस्टिक मार्केटला केळी पाठवताना जो काही खर्च येतो लागवडीपासून तर काढणीपर्यंत कंदांचा असू द्या किंवा तो कंदांच्या रोपांचा असू द्या किंवा मग टिश्यू कल्चरच्या रोपांचा असू द्या, तर हा जो खर्च आहे तो अंदाजे 40 ते 45 रुपये प्रति रोप, कदाचित 50 रुपयापर्यंत जाऊ शकतो. तर एवढी इन्व्हेस्ट करायची जर ताकद आपल्याकडे असेल तरच केळी या विषयाचा विचार केला पाहिजे. अदरवाईज तुम्हाला एक्सपोर्टला जर जायचं असेल तर एक्सपोर्टला नेण्याकरता तुम्हाला एका खोडाला किंवा एका रोपाला लागवडीपासून तर काढणीपर्यंत जो खर्च आहे तो 80 ते 100 रुपयापर्यंत येऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांकडे अशा पद्धतीचं आर्थिक नियोजन असेल त्या शेतकऱ्यांनी याचा विचार करावा, अन्यथा केळी लागवडीचा विचार करू नये शेतकऱ्यांनी. ज्यांच्याकडे एवढं आर्थिक नियोजन नाही आहे अशा शेतकऱ्यांनी केळीचं नियोजन करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.